सहाय्यक निबंधक कार्यालयाने सुट्टीच्या दिवशी सुनावणीस बोलावले रुपेश पवार यांचा आरोप. तर रुपेश पवार यांचे आरोप खोडसाळ पद्धतीचे, खेडचे सहाय्यक निबंधक मोरे यांची प्रतिक्रिया. खेड शहर शिवसेनेकडून एकोणीस जून रोजी शिवसेनेचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सवतसडा धबधबा प्रवाहित, मात्र पर्यटकांनी सावधानता बाळगण्याची गरज. डेरवणमधील वालावलकर रुग्णालयातर्फे रुग्णांसाठी मोफत बस सेवा सुरू. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील बोगस मजूर संस्थांच्या विरोधात सुरू असलेल्या सुनावणीला सहाय्यक निबंधक कार्यालयाने सुट्टीच्या दिवशी म्हणजेच रविवारी सोळा जून रोजी बोलावून आपल्या ढिसाळ कारभाराचं प्रदर्शन केल्याचा गंभीर आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते रुपेश पवार यांनी दिलाय. त्यांनी यावेळेस सहाय्यक निबंधक कार्यालयाकडून जाणीवपूर्वक आपल्याला रविवारी सुट्टीच्या दिवशी सुनावणीस बोलावले असल्याचं सांगत या ठिकाणी कार्यालय बंद असल्याचं देखील दाखवलं. या सुनावणीच्या विषयावरून त्यांनी सहाय्यक निबंधक कार्यालयावरती गंभीर आरोप केलेत. पाहुयात काय म्हणाले रुपेश पवार.
मी रुपेश पवार. आज आपण अ, सहाय्यक निबंधक कार्यालय खेड, सहकार कार्यालय खेड येथे उपस्थितीत आहोत. आज माझी सुनावणी होती सोळा सात दोन हजार चोवीस रोजी. आज संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटं झालेली आहेत, तरी कोणी इथं उपस्थित नाही आहे. आज रविवार असून सुनावणी ठेवली होती त्यांनी माझी, तरी पण हे बघा, इथं लॉक बघू शकता आपण, ऑफिस बंद आहे. कोणत्याही प्रकारची यांना जबाबदारी नाही आहे. मोहितींच्या विरोधात, बोगस सोसायटींच्या विरोधात मी अ, अर्ज दिला होता उपोषणासंदर्भात, त्याची आज सुनावणी होती. कोणताही अधिकारी कर्मचारी इथं उपस्थितीत नाही आहे. रविवार असून माझी आज त्यांनी सुनावणी घेतलेली आहे. आपण पाहू शकता, हे ऑफिस बंद आहे, म्हणून मी पत्रकारांना बोलवून माहिती देत आहे.
तर रविवारी सोळा जून रोजी सुनावणीस बोलावले अशा प्रकारच्या बातम्या माध्यमांतून रुपेश पवार यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आल्या. मात्र हा सर्व खोडसाळपणा असून आमच्या कार्यालयाच्या वतीने असे कोणतेही पत्र रुपेश पवार यांना देण्यात आले नसल्याचे खेडचे सहाय्यक निबंधक मोरे यांनी स्पष्ट केले. तसेच त्यांनी यावेळी बोलताना बारा जून रोजी सुनावणी घेण्यात आली होती. या पत्रावरती रुपेश पवार यांची सही असून त्यांनी हे का आणि कशासाठी केले हे त्यांचे त्यांना माहीत असं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र सहाय्यक निबंधक कार्यालयातून असं कोणतंही पत्र रुपेश पवार यांना दिलं नसल्याचं दीपवाहिनीशी बोलताना मोरे यांनी म्हटलंय.
साहेब, खरं तर शासकीय सुट्टी असताना देखील तुम्ही सुनावणी लावली होती सोळा तारखेला. या संदर्भात रुपेश पवार यांनी आमच्याकडं तक्रार केलेली आहे की शासकीय सुट्टीच्या दिवशी सा सरकारी कार्यालयात सुनावणीसाठी आम्हाला बोलवण्यात आलं होतं.
शासकीय सुट्टीच्या दिवशी सुनावणीसाठी बोलवलं होतं. हे जे तारखेचं जे पत्र आहे त्या पत्रावर रुपेश पवार यांची कुठल्याही प्रकारची रिसिव्ड म्हणून सही नाही. ॲक्च्युली ती सुनावणी तीस एप्रिलला होती, ती त्यांच्या सांगण्याप्रमाणे बारा जूनला घेतली गेली. बारा जूनला घेतलेली सुनावणीचं पत्र त्यांना ते मिळालेलं आहे एकतीस पाच दोन हजार चोवीस. सदर पत्रावर, सुनावणीच्या पत्रावर त्यांची पोहोच म्हणून स्वाक्षरी आहे. त्या पत्राच्या प्रती तहसील कार्यालय खेड, पोलीस स्टेशन खेड, उपविभागीय अधिकारी साहेब खेड यांच्याकडे सगळ्यांना दिलेले आहेत. दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजीच सुनावणी आयोजित केलेली होती. सदर त्यांनी जे आपल्या इतर मीडियांना जे दाखवलेलं पत्र जे आहे सोळा जूनचं रविवारचं, तर सोळा जून रविवारी जाणीवपूर्वक कोणीही कार्यालय सुनावणी ठेवू शकत नाही. मात्र बारा जूनचं जे सुनावणीचं जे पत्र आहे त्याच्यावर त्यांना पत्र मिळाल्याची दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीसची स्वाक्षरी असलेलं पत्र या कार्यालयाकडे उपलब्ध आहे.
रुपेश पवार यांच्या म्हणण्यानुसार जर सोळा जून रोजी सुनावणीस बोलावलं होतं तर त्या पत्रावरती मागील सुनावणीची तारीख कशी काय? आमच्या कार्यालयात उपलब्ध असणाऱ्या प्रतीनुसार त्यांची सुनावणी बारा जून रोजी घेण्यात आली होती. जर ही तारीख पुढे ढकलण्यात आली असती तर त्या पत्रावरती बारा जूनचा उल्लेख करण्यात आला असता, मात्र असा कोणताही उल्लेख त्याच्यावरती नसल्याने हे पत्र खोडसाळ असल्याचं सहाय्यक निबंधक मोरे यांनी यावेळेस म्हटलं. तर आज एकोणीस जून रोजी शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यानिमित्त खेडमधील खांबतळे येथे नागरिकांना साखर वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाला खेड शहर शिवसेनेचे मिनार चिखले, दीपक नलावडे, राजेश बुटाला, प्रेमळ चिखले, स्वप्नील सैतवडेकर, मोकाशी मॅडम, युवा सैनिक कौशल आणि पदाधिकारी उपस्थित होते. तसेच यांच्यासोबत जाडकर, सुकलेंद्र काते, ऋतिक पाटील आणि शिवसैनिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिवसेनाचा अठ्ठावन्न वर्धापन दिन, त्यानिमित्ताचे औचित्य साधून खेड शहर शिवसेनेतर्फे आज खामतळे येथील जी गरीब लोकांची वस्ती आहे त्या वस्तीमध्ये आज खेड शहर शिवसेनेतर्फे साखरचे वाटप करण्यात आलेले आहेत. त्या प्रसंगी उपस्थितीत खेडचे माजी नगरसेवक अ, मीनारजी चिखले, शहर संघटक राजू बुटाला, उपशहर प्रमुख प्रेम चिखले, आमच्या अ, मोकाशी मॅडम, त्याचप्रमाणे युवा सेनेचे कौशल जाडकर असतील, काते असतील, हे सर्व इथले सर्व रहिवासी लोक. आज खेड शहर शिवसेना म्हणजे शिवसेनेचं ब्रीदवाक्य ठरलेलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या समाजकारणाच्या अनुषंगानेच आज आपल्या वर्धापनानिमित्त या सर्व लोकांचं तोंड गोड करायचं ह्या उद्दिष्टाने आज आपण खेड शहर शिवसेनेतर्फे साखर वाटप करण्यात आलेली आहे. उपस्थित सर्व नागरिकांना आम्ही शुभेच्छा देतो या वर्धापन दिनाच्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्व नागरिकांनी दिलेल्या सहकार्याबद्दल मंडणगड तालुक्यातील देव्हारे, कळवणे, कुडूक बुद्रुक, वेरळ, उमरोली, शिपोळे बंदर, शिपोळे गावठाण वेसवी, बाणकोट, वेळास या गावांना दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी भेटी दिल्या. या भेटीदरम्यान सर्वांशी संवाद साधत महायुतीला भरभरून साथ आणि मतदान दिल्याबद्दल समस्त मतदारांचे त्यांनी आभार मानले. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांच्यासोबत पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक मराठी शाळा शिर्शी येथील विद्यार्थ्यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गणवेश वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, पुष्पेंद्र दिवटे, प्रसाद शेट्टे, संजय आखाडे आणि शाळेतील विविध शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. यावेळी खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
मी काही आपला जास्त वेळ घेत नाही, कारण की आता घड्याळात वाजलेत एक, त्यामुळे आपण साडेदहा वाजल्यापासून सगळ्या महिला इथे आलेल्या आहात, त्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. तुम्हाला वाटलं की मी उभा राहिलो म्हणजे एक तासभर बोलतोय काय, तर असं काय होणार नाही, पाच मिनिटात मी संपवतो. खरं तर शिर्शी मराठी शाळा ही जिल्हा परिषदेची आदर्श शाळा आहे आणि गेली अकरा वर्ष विखारे सर याचं सगळं व्यवस्थापन पाहत आहेत. विखारे सर असतील, आमचे मुख्याध्यापक साळुंके सर आहेत, माझा वर्गमित्र समीर घाडगे आहेत, आमचे हे महाडिक सर, हे सगळे आमचे जवळचे सगळे शिक्षक वर्ग माझ्या अगदी जीवाभावाचे आहेत. आजच्या कार्यक्रमाला व्यवस्थापन समितीच्या ग्रामपंचायत सदस्य गावडे मॅडम आहेत, पालकांकडनं आलेले चव्हाण आहेत, आपण सगळे आपली कामं टाकून आलेले आहात. माझ्या आवडते सगळे विद्यार्थी आहेत. तर तर राजसाहेबांचा चौदा जूनला वाढदिवस झाला, त्या दिवशी आम्ही सगळे व्यस्त होतो आणि त्या दिवशीच ठरवलं होतं की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलांना गणवेश गणवेश वाटप करायचं, पण तो दिवस शक्य झाला नाही. परंतु आज दिवस तो आला. यायला आम्हाला उशीर झाला कारण की आपल्यासारखी सगळी सगळी लोक माझ्या घरी सकाळी येत असतात कामानिमित्त, मग त्यांची कामं आटपत आटपत प्रत्येकाचं समाधान केलं पाहिजे, त्याला कामाला न्याय दिला पाहिजे, त्याला दोन गोष्टीची चर्चा केली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे ते सगळं आटपत मला यायला थोडा उशीर झाला.
जिल्हाध्यक्ष विद्यार्थी सेनेचे पुष्पेंद्र दिवटे, तालुका अध्यक्ष आमचे प्रसादजी शेटे, आमचे सहकारी संजय आखाडे, ही सगळीच मंडळी माझ्याकडे येऊन बसली होती. या विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आज या गणवेशाचं वाटप होत आहे. आम्ही गणवेश देऊन फार आपल्यावरती काही वेगळं हे करतो अशातला भाग नाही, परंतु आपल्यासारख्या विद्यार्थी दशेतनं मी पुढे इथपर्यंत आलोय. मी पण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेतलेला विद्यार्थी आहे. चौथीपर्यंत शिक्षण माझं खेडच्या जिल्हा परिषदच्या शाळेत झालंय. त्यामुळे शैक्षणिक अडचणी काय असतात याची कल्पना मला देखील आहे. आपल्यासारखाच मी होतो. आमची काही घरची परिस्थिती फार काही चांगली नव्हती, त्यामुळे वह्या असतील, पुस्तकं असतील, या सगळ्याच पुढच्या वर्गात गेलेल्या विद्यार्थ्याच्या पुस्तकं घ्यायची, वह्या असतील तर ते बाइंडिंग वही वापरायची, जुन्या वह्या असतील तर ते थोडेसे ते पानं फाडायची आणि बाइंडिंगला द्यायचं आणि मग ती वही घालायची, एकाच विषयाला दोन वही घालायच्या. असं म्हणजे खोडरबर आणि पेन्सिल मिळालं तर एकदम खूप आनंद असायचा, सत्य बघा. तर या सगळ्या विद्यार्थी दशेतनं मी पुढे गेलेलो आहे. त्यामुळे आपल्यासारख्या विद्यार्थ्यांमध्ये देखील त्या प्रतिभा ती दिसते मला. कारण आजचा जर काय विद्यार्थ्यांचा निकाल बघितला तर ग्रामीण भागातल्या शाळांचा निकाल हा शंभर टक्के लागलेला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि हे शंभर टक्के निकाल लागण्यामागे हे सगळे शिक्षक आहेत जे मेहनत तुमच्या पाठीमागे घेत आहेत. आणि म्हणून भविष्यातलं जे विद्यार्थी घडणारे आहेत, देशाचे चांगले नागरिक जे होणार आहेत, ते आपल्यासारखे विद्यार्थी मला दिसत आहेत. हे चांगले अधिकारी होतील, आपल्यातला काही पोलीस इन्स्पेक्टर होईल, काही एखादा शासकीय कचेरीमध्ये एखादा अधिकारी होईल आणि मग चांगल्या हुद्द्यावरती बसून तो गावामध्ये येईल. त्यावेळेला खऱ्या अर्थानं गावाला समाधान वाटेल आणि आम्हालाही समाधान वाटेल की आम्ही आपल्या पाठीमागे काही मेहनत घेतली होती किंवा आपल्यासाठी काही गोष्टी उपलब्ध करून दिल्या होत्या, त्याचं चीज झालं असं आम्हाला या ठिकाणी वाटेल. आणि म्हणून आजचा हा तुम्हाला ड्रेस देण्याचा एक चांगला स्तुत्य उपक्रम आम्ही या ठिकाणी करतोय. तसं तर विखारे सरांच्या माध्यमातून आपल्या शाळेशी आमचं नातं यापूर्वीपासून जोडलं गेलंय आणि यापुढे देखील आम्ही आपल्याशी संपर्कात राहू. आदर्श शाळा काय असते याचं उत्तम उदाहरण ही शिरशी मराठी शाळा आहे. सगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. अधिकच्या काही सुविधा आपल्याला पाहिजे असतील, आता माझ्या अजून एक पाच एक हजार झाडे येणार आहेत. आता आपल्याला काय आणखीन कुठे झाडं लावायची असतील तर मला सांगा, की आपण झाडं उपलब्ध या ठिकाणी सर करून देऊ. आणि अजूनही आपल्याकडे का चांगला समजा विद्यार्थी असतील, यातले आणखीन काही पुढे शिक्षण करण्यासाठी असतील तर त्यांना काय आणखीन वेगळ्या कोचिंगची काय आवश्यकता असेल तर त्यांनाही त्या पद्धतीचं वेगळे पुस्तकं देण्याची समजा आवश्यकता असेल ती आम्ही उपलब्ध करून देऊ. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण चांगलं शिकावं, पुढे जावं आणि या सगळ्याच तालुक्याचं नाव रोशन करावं, आपल्या गावाचं नाव रोशन करावं. आपले जे पालक आहेत त्या पालकांना देखील समाधान होईल असं का शिक्षण घ्यावं, एवढे एक इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपला अधिक वेळ घेत नाही. बुधवारचा वार आहे, बरोबर ना? आणि पाऊस पण खूप पडतो, त्यामुळे घरी काय बनवलंय हे सगळं असेल, त्यामुळे अर्ध लक्ष इकडे अर्ध लक्ष इकडे करून वेळेत मी संपवतो. आपल्या सर्वांची रजा घेतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गावरील पर्यटकांचे आकर्षण असणारा चिपळूण येथील सवतसडा धबधबा सध्या प्रवाहित झालाय. मात्र या ठिकाणी जाताना पर्यटकांनी सावधानता न बाळगल्यास एखाद्या दुर्घटनेला सामोरे जावे लागण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या पायथ्याशी असणारा सवतसडा धबधबा प्रवाहित झालाय. या ठिकाणी वर्षा पर्यटनासाठी मोठ्या संख्येने कोकणवासीय दरवर्षी गर्दी करत असतात. उंच कड्यावरून फेसळत खाली कोसळणाऱ्या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी आबालवृद्ध गर्दी करतातच, मात्र कॉलेजचे तरुण तरुणी देखील समूहाने या ठिकाणी वर्षा पर्यटनाचा आनंद घेताना दिसून येतात. यंदा मात्र सवतसडा येथे वर्षा पर्यटनाचे नियोजन करत असाल तर सावधान, कारण या ठिकाणी एखादी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. सवतसडा या ठिकाणी जाण्यासाठी परशुराम घाटाच्या पायथ्यापासूनच तुम्हाला महामार्गाशेजारी असणाऱ्या पायवाटेचा आधार घ्यावा लागतोय. या ठिकाणी शासनाकडून पाखाडी करण्यात आली असली तरी पावसाच्या पाण्याने ती निसरटी झाली आहे. तसंच या पायवाटेच्या शेजारी वाढलेली झाडी झुडपं आणि धबधब्याच्या बाजूला असणारे रेलिंग देखील काही ठिकाणी तुटलेले दिसून येत आहेत. यामुळे या मार्गावरून जाताना पर्यटकांनी सावधानता बाळगून जावं, अन्यथा वर्षा पर्यटन महागात पडू शकते. तसेच धबधब्याचा आनंद घेताना वरून एखादा दगड पाण्याच्या प्रवाहातून खाली येण्याची शक्यता असल्याने पर्यटकांनी सावधान राहूनच या ठिकाणी वावरलं पाहिजे. यामुळे वर्षा पर्यटनाला जाणाऱ्या पर्यटकांनी शक्यतो उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याच्या खाली भिजण्याचा मोह आवरून दुरूनच त्याचा आस्वाद घ्यावा आणि आनंद घ्यावा. विशेष करून पर्यटकांनी अशा ठिकाणी जाताना शक्यतो मद्यपान करणं टाळावं, अन्यथा होणाऱ्या दुर्घटनांचा धोका आणि कायदेशीर पोलीस कारवाईला देखील सामोरे जावे लागेल. त्यामुळे वर्षा पर्यटन करताना प्रथम आपली काळजी आणि आपल्यासोबत असणाऱ्या सहकाऱ्यांची देखील काळजी घेऊनच वर्षा पर्यटनाचा आनंद घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. चिपळूण तालुक्यातल्या डेरवणमधील वालावलकर रुग्णालयाने रुग्णांसाठी आता मोफत बस सेवा सुरू केली आहे. त्यामुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना मोठा दिलासा मिळालाय. बी के वालावलकर रुग्णालयात अनेक वैद्यकीय सेवा दिल्या जातात. अनेक अवघड शस्त्रक्रिया देखील या ठिकाणी यशस्वीरित्या केल्या जातात. तसेच शासकीय योजनांचा लाभ देखील या ठिकाणी दिला जातो. त्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्गसह परजिल्ह्यातील रुग्ण देखील या ठिकाणी येत असतात.
या रुग्णांसाठी आता नवीन उपक्रम या रुग्णालयाने सुरू केला आहे. चिपळूण बस स्थानक ते डेरवण हॉस्पिटल अशी मोफत बस सेवा या रुग्णांसाठी उपलब्ध करून दिली आहे. दिवसभरात येणाऱ्या जाणाऱ्या रुग्णांसाठी सहा फेऱ्या सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे उन्हा पावसात एस टी बसची ताटकळत वाट पाहणाऱ्या रुग्णांसाठी ही मोफत बस सेवा मोठा आधार ठरते. तरी सर्व रुग्णांना रुग्णालयामार्फत आवाहन करण्यात आले की या मोफत बस सेवेचा लाभ घेऊन जास्तीत जास्त लोकांनी आपलं हेल्थ चेकअप करून घ्यावं. लोकांना परवडावं म्हणून तपासण्या अत्यंत माफक दरात करण्यात येतात. डॉक्टर्स तपासणी करताना कोणतीही फी आकारली जात नाहीये. तसेच काही सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्सची भेटसुद्धा केवळ शंभर रुपयामध्येच तुम्हाला उपलब्ध करून दिली गेली आहे. त्यामुळे या रुग्णसेवेचा रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन रुग्णालय प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.
लवकर त्यांना सगळ्या डॉक्टरांची भेट होईल म्हणून ह्या उद्देशाने आपण इथे ही सोय केली. दुसरं एक आहे की एकदा आलं की एका छताखाली तुम्हाला सगळ्या डॉक्टरांची भेट होणार आहे, म्हणजे अनेक ठिकाणी फिरायला जावं लागणार नाही. एकाच ठिकाणी X-ray, sonography, M R I, lab test आणि सगळ्या प्रकारचे वैद्यकीय स्पेशालिटी डॉक्टर, मग ते मेडिसिन असो, अस्थिरोग असो, सर्जन असो, ऑन्कॉलॉजी असो.
अठरा जून दोन हजार तेवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचा सतरावा वर्धापन दिन उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला. रोटरी शाळेच्या वर्धापन दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळेवरती आधारित भाषणे, कविता सादर केल्या. शाळेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळेचे संस्थापक बिपिनदादा पाटणे तसेच सर्व पदाधिकारी यांना शुभेच्छा, फुलगुच्छ आणि भेटकार्ड देऊन शाळेच्या वर्धापन दिनाचा आनंद द्विगुणित केला. तसेच विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा पत्र तयार करणे, निबंध लेखन, चित्रकला, कविता वाचन या स्पर्धांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन शाळेविषयी असणारा आदर दर्शवणारी शुभेच्छा पत्रे, निबंध आणि चित्र रेखाटली होती. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि सर्व पदाधिकारी यांच्या स्वप्नातून साकार झालेली रोटरी शाळा आज दिमाखात उभी आहे. सीबीएसई बोर्डाचे शिक्षण देणारी पहिलीच शाळा म्हणून रोटरी स्कूलला मान दिला जातो. रत्नागिरी जिल्ह्यात सीबीएसई बोर्डाचे शिक्षण देणारी rotary English medium school Khed ही पहिलीच शाळा दोन हजार सात साली स्थापन झाली. केवळ सोळा वर्षांच्या कालावधीमध्ये या प्रशालेने प्रगतीच्या दिशेने उत्तुंग भरारी घेतल्याचं दिसून येते. विद्यार्थी, शिक्षक आणि संचालक मंडळ घेत असलेल्या मेहनतीमुळे सन दोन हजार अकरा बारा या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता दहावी आणि सन दोन हजार चौदा पंधरा पासून ते आज तागायत इयत्ता बारावीच्या शंभर टक्के निकालाची परंपरा शाळेने कायम राखली आहे. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, गव्हर्निंग काउन्सिलिंग अध्यक्ष डॉक्टर उपेंद्र तलाठी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष doctor Anil Joshi, secretary Rotaract Parag Chikhale, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी रोटरी स्कूलच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना भरभरून शुभेच्छा दिल्या.
जिल्हा परिषदेच्या मार्फत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये अंतराळ संशोधनाबाबत जिज्ञासा निर्माण व्हावी आणि त्यांना नासा या इस्रो अभ्यास दौऱ्यावरती पाठवण्याच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या चाळणी परीक्षेत मंडणगड तालुक्यातील शैलेश गोविंद कोबनाक यांचे सुपुत्र ओम शैलेश कोबनाक याने संपूर्ण जिल्ह्यात तिसरा क्रमांक पटकावत तालुक्याचं नाव उंचावलंय. ओमची अमेरिकेतील नासा येथे जाणाऱ्या एकूण वीस विद्यार्थ्यांमध्ये निवड झाली आहे. नुकताच सतरा जून रोजी हा अभ्यास दौरा संपन्न झाला. दरम्यान ओमच्या या घवघवीत यशाबद्दल त्याचे वडील शैलेश कोबनाक यांचा दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी सत्कार केला. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन ओम भविष्यात निश्चितच आपल्या हुशारीने आणि जिद्दीने अंतराळ क्षेत्रात बहुमूल्य योगदान देत देशाचं नाव उंचावेल अशी सदिच्छा देखील आमदार योगेशदादा कदम यांनी यावेळेस व्यक्त केली. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College C B S E वेरळमधील इयत्ता बारावी विज्ञान या शाखेतील विद्यार्थ्यांनी M H T C E T परीक्षेमध्ये भरघोस यश संपादित केलंय. यामध्ये अथर्व शेटवे नव्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर पर्सेंटाईल, हर्ष दाते शहाण्णव पूर्णांक तेवीस पर्सेंटाईल, सुमय्या परकार पंच्याण्णव पूर्णांक एकाहत्तर पर्सेंटाईल, आदित्य जठार नव्वद पूर्णांक एक पर्सेंटाईल, इंदुकुमारी राम एकोणनव्वद पूर्णांक एक एक्केचाळीस पर्सेंटाईल, नसीमा सांगले त्र्याऐंशी पूर्णांक बत्तीस पर्सेंटाईल, श्रुती यादव एक्क्याऐंशी पूर्णांक सव्वीस पर्सेंटाईल, पारस यादव ऐंशी पूर्णांक तीन पर्सेंटाईल, रितेश नटोरे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पंच्याण्णव पर्सेंटाईल, अजिंक्य धनावडे शहाण्णव पूर्णांक एकसष्ट पर्सेंटाईल या विद्यार्थ्यांनी प्राप्त करत उज्ज्वल यश प्राप्त केले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेतील शिक्षक विनोद कुमार, नारायण सिंग, नागेंद्र सिंग, मोहम्मद इरफान, मयंक शर्मा, दिव्यांग सिंग, आदर्श गौरव, अतुल काजारी, मृणाली महाडिक यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शैक्षणिक समन्वयक मधुरा बाळ, पर्यवेक्षक प्रिया वैद्य तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.